नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजमधील भारत लाईट हाऊसला भीषण आग, पस्तीस लाखाचे नुकसान. मिरज शहरातील मिरज हायस्कूल रस्त्यावर असणाऱ्या भारत लाईट हाऊस या इलेक्ट्रॉनिक मटेरियल असलेल्या दुकानाला सोमवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत दुकानातील सर्व इलेक्ट्रिकल साहित्य जळून खाक झाल्याने सुमारे पस्तीस लाखाचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशामन जवानांनी धाव घेत जवळपास दोन अग्निशामन गाड्यांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. सदरची आग शॉर्ट सर्किटने लागला असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मिरज हायस्कूल रस्त्यावर हरगुनदास मेघानी यांचे भारत लाईट हाऊस हे दुकान आहे. सोमवारी सकाळी दुकानच्या शटरमधून अचानक धुराचे लोट बाहेर येताना दिसले. त्यानंतर दुकानात आग लागल्याचं दिसून आलं. काही मिनिटात आगीने रौद्र रूप धारण केलं. बऱ्याच उशिरापर्यंत दुकान उघडण्यासाठी कोणीही न आल्याने दुकानात आग सर्वत्र पसरून सुमारे पस्तीस लाख रुपयांचे इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झालं. आगीबाबत दुकान अग्निशामन विभागाला माहिती दिली. त्यानंतर महानगरपालिका अग्निशमन दलाचे फायरमन रोहित निकम, रोहित मस्के, सागर गायकवाड, ड्रायव्हर राजू शेख, सुहास गुरव, जावेद मुश्रीफ यांनी आग आटोक्यात आणली. मात्र भर मार्केटमध्ये दुकानाला लागलेली आग यामुळे खळबळ उडाली. आग पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.